नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी आणि रब्बी अशा दोन्ही हंगामासाठी आज आपण लागवड केले जाणाऱ्या कांदा बियाण्याबद्दल माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या बियाण्याबद्दल माहिती बघणार आहोत ते म्हणजेच की पुणा फुरसुंगी हे कांदा बियाणं. शेतकरी मित्रांनो, पुणा फुरसुंगी हे कांदा बियाणं पुनर्लागवडीनंतर 95 ते 105 दिवसांमध्ये काढणीसाठी येते. शेतकरी मित्रांनो, या कांद्याच्या फळाचा आकार हा गोल असतो. तसेच या व्हरायटीच्या कांद्याचे वजन जर पाहिले तर ते 90 ते 100 ग्राम भरते. शेतकरी मित्रांनो, पुणा फुरसुंगी या कांद्याच्या व्हरायटीची आपण 5 ते 6 महिने साठवण करू शकतात. म्हणजेच की याची स्टोरेज क्षमता ही 5 ते 6 महिने इतकी आहे आणि हे एक जास्त उत्पन्न देणारं कांदा बियाणं आहे. या कांद्याचा रंग हा फिकट गुलाबी असतो. 3 ते 4 किलो बियाण्यांचा वापर आपण लागवडीसाठी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, या कांद्याच्या बियाण्याला सर्वाधिक बाजारभाव असतो आणि शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पुणा फुरसुंगी या कांदा बियाण्यांचे वैशिष्ट्य आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, PGR किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, पुणा फुरसुंगी या कांद्याची रब्बी आणि उन्हाळी अशा दोन्ही हंगामासाठी आपण लागवड करावीत. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.